नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या महाराष्ट्राच्या प्रदेश सरचिटणीसपदी आदरणीय आमचे नेते, या मतदारसंघामध्ये ज्यांना मण्यार खोऱ्याचा वाघ या नावानं ओळखतात ते आमचे नेते सय्यद साजिदभाई यांची निवड झालेली आहे. ही निवड झाल्याबद्दल अहमदपूर मतदारसंघाच्या वतीनं आदरणीय सय्यद साजिदभाई यांचा नागरिक सत्कार अहमदपूर शहरामध्ये आझाद चौक या ठिकाणी होणार आहे. या सत्कारासाठी अहमदपूर शहर व मतदारसंघातील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने करतोय. आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये यायचंय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला आदरणीय माजी राज्यमंत्री विनायकरावजी पाटील साहेब व या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय संजय भाऊ शेट्टे, आणखीन प्रमुख पाहुणेमध्ये आणखीन बरेचसे नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आझाद चौकामध्ये जाहीर सभा देखील होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी आपल्याला करतोय. एवढंच सांगतो आणि सायंकाळी सहा वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. तारीख दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस, वार शनिवार, आझाद चौक अहमदपूर या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करतो. जय हिंद, धन्यवाद.